Meen rashi October 2025 मासिक Rashi bhavishya. Meen rashi वर्षाचा 10वा महिना म्हणजेच ऑक्टोबर महिना लवकरच सुरू होतोय. ग्रह आणि नक्षत्रांच्या राशी बदलांमुळे ऑक्टोबर महिना हा खूप खास असणार आहे. ज्योतिषशास्त्रानुसार हा महिना Meen राशीसाठी फलदायी असणार आहे. चला तर मग जाणून घेऊया Meen राशीसाठी येणारा नवीन महिना कसा असेल. Meen राशीसाठी ऑक्टोबर 2025चा हा महिना आत्मपरीक्षणाच्या संधी आणि महत्त्वपूर्ण वैयक्तिक वाढीने भरलेला असणार आहे. हा महिना सकारात्मक अनुभवांचे आश्वासन देत असताना तुमच्या वर्तनात काही खोलवर चिंतन आणि सुधारणा करण्याची देखील आवश्यकता आहे. तुमच्या दृष्टिकोनातील कोणत्या घटकांमध्ये परिवर्तनाची आवश्यकता आहे हे ओळखणे आणि बदल स्वीकारण्यासाठी मोकळे असणे आवश्यक आहे. Meen rashi, तुम्ही कदाचित अशा परिस्थितीत किंवा क्रियाकलापांमध्ये गुंतला असाल ज्या आता तुम्हाला आनंद किंवा समाधान देत नाहीत. तुमच्या खऱ्या स्वभावाशी जुळणारे खेळ खेळणे थांबवण्याची वेळ आली आहे. तरीही नियम पूर्णपणे पुन्हा लिहिण्याची घाई करण्यापूर्वी मागे हटण्यात शहाणपणा आहे याचा विचार करा. कधीकधी परिस्थितीला श्वास घेऊ देणे हा तिला नैसर्गिकरित्या स्थिर होऊ देण्याचा सर्वोत्तम मार्ग आहे. या महिन्यात तुमच्या जबाबदाऱ्या परिश्रमपूर्वक पार पाडण्यावर लक्ष केंद्रित करा. असे केल्याने तुम्हाला कठोर बदल न करता तुमच्या स्थितीत नैसर्गिक सुधारणा दिसून येईल. या महिन्यात जर तुम्ही सक्रिय भूमिका घेण्याचे ठरवले तर सावधगिरी बाळगा. ऑक्टोबर महिना अप्रत्याशित घटकांचा एक रोलर कोस्टर असू शकतो असे नक्षत्र दर्शवितात. निर्णायकपणे वागणे कधीकधी तुम्हाला पुढे नेऊ शकते, परंतु जोखीमांचे वजन करणे महत्त्वाचे आहे. तथापि हृदयाच्या गोष्टी आनंददायी आश्चर्यांचे आश्वासन देतात. तुमच्या आजूबाजूला होणाऱ्या बदलांवर लक्ष ठेवा, कारण ते तुमच्या अंतर्गत अनुभवात असलेल्या परिवर्तनाचे प्रतिबिंब असू शकतात. हे बदल तुमच्यात उत्कटता निर्माण करू शकतात किंवा तुमच्या नातेसंबंधांबद्दल एक ताजेतवाने दृष्टिकोन निर्माण करू शकतात. प्रेमाच्या बाबतीत बोलायचे झाले तर ऑक्टोबरमध्ये प्रवास करताना तुमचे नातेसंबंध केंद्रस्थानी असतील. गतिशीलतेत बदल होण्याची शक्यता आहे. कदाचित एक वळणाचा टप्पा दर्शवेल. तुमच्या विश्वासांशी खरे राहणे महत्त्वाचे असले तरी कधीकधी बहुसंख्य लोकांचा दृष्टिकोन महत्त्वाचा असतो हे लक्षात ठेवा. या महिन्यात सूक्ष्म सूचना गांभीर्याने घ्या, कारण ते तुम्हाला निरोगी आणि अधिक सुसंवादी संबंधांकडे नेऊ शकतात. तरीही केवळ तुमच्या निरीक्षणावर आधारित कोणताही निर्णय घेण्याची घाई करू नका. यावेळी पक्षपातीपणा तुमच्या निर्णयावर परिणाम करू शकतो. निष्क्रियता देखील एक अव्यवहार्य रणनीती नाही, कारण त्यामुळे वाढ आणि सुधारणेच्या संधी गमावल्या जाऊ शकतात. शेवटी ऑक्टोबर 2025चा हा Meen राशीला विकसित होण्यासाठी आणि जुळवून घेण्यासाठी आमंत्रित करतो. बदल स्वीकारून आणि आवेगापेक्षा चिंतन निवडून तुम्हाला हवी असलेली स्पष्टता मिळेल. कधीकधी खरी वाढ घाईघाईने कृती करण्यापेक्षा ऐकण्याने आणि निरीक्षणाने होते या कल्पनेसाठी स्वतःला मोकळे करा.
या काळात मोकळ्या मनाने आणि तुमच्या सभोवतालच्या जगापासून शिकण्याची तयारी ठेवून स्वीकारा. जबाबदारी आणि आत्मनिरीक्षण यांचा समतोल साधत असताना तुम्हाला वैयक्तिक समाधानाचे नवीन मार्ग सापडतील. ऑक्टोबर महिना असा असू द्या जिथे तुम्ही स्वतःच्या अधिक प्रामाणिक आवृत्तीला पाऊल टाकता, भविष्याला कृपा आणि आत्मविश्वासाने स्वीकारण्यास तयार असता. Meen rashi, हा तुमचा साहसी महिना आहे, पण गोष्टी सहजतेने होतील अशी अपेक्षा करू नका. तुम्हाला आनंददायी मनोरंजनासाठी काम करावे लागू शकते. बुध वृश्चिक राशीत प्रवेश केल्याने प्रवास करण्याची ऊर्जा मिळते आणि ते तुम्हाला तत्वज्ञान किंवा मन कसे कार्य करते याशी संबंधित गोष्टींचा अभ्यास करण्यास देखील आमंत्रित करू शकते. तुमच्या जिज्ञासू स्वभावाला तुमचे लक्ष वेधून घेण्यासाठी विविध विषयांचा शोध घेऊ द्या. ऑक्टोबरमध्ये लवचिक राहा, सर्व काही पूर्ण करणे सोपे नसेल. Meen rashi, हा काळ आत्मनिरीक्षण आणि संधी दोन्हींना आमंत्रित करतो. तुमच्या राशीत शनी वक्री असल्याने तुम्हाला मोठ्या निर्णयांबद्दल तणाव आणि अनिश्चिततेचा सामना करावा लागू शकतो. तथापि 18 ऑक्टोबरपासून सूर्य ग्रहाच्या उदयासह ग्रहांचा मानसिक आधार मिळेल आणि पुन्हा चांगले निर्णय घेण्यासाठी आणि योग्य संधींचा फायदा घेण्यासाठी आत्मविश्वास आणि स्पष्टता मिळेल. Meen rashi, या रोमांचक प्रकल्पावर काम करण्यासाठी तुम्हाला भरपूर ऊर्जा मिळेल अशी एक मोठी संधी तुमच्याकडे येऊ शकते. यामुळे तुमची उत्सुकता देखील जास्त असेल आणि संशोधन आणि नवीन क्षेत्रे तुमच्याकडे येऊ शकतात. तुम्ही या क्षेत्रात वाढ करण्याचा प्रयत्न कराल. आध्यात्मिक कार्य आणि धार्मिक प्रवास देखील तुमचे लक्ष वेधून घेतील, ज्यामुळे तुम्हाला हवी असलेली आंतरिक खोली आणि समाधान मिळेल. तर 9 ऑक्टोबरपासून शुक्र ग्रह कमकुवत झाल्यावर तुमचा जोडीदार कमकुवत आणि हवामानाशिवाय वाटू शकतो, म्हणून तुम्हाला त्यांच्या स्थितीतून बरे होण्यासाठी तुमचा पाठिंबा आणि काळजी दाखवावी लागेल. 24 ऑक्टोबरपासून बुधाच्या संक्रमणासह तुम्हाला आर्थिक सुधारणा करणाऱ्या नवीन प्रकल्पाची जबाबदारी मिळू शकते. जर तुम्ही राजकारणात असाल तर 28 ऑक्टोबरपासून मंगळ आणि बुध ग्रहाच्या संक्रमणामुळे नशीब तुमच्यावर हसेल आणि तुमचे काम प्रभाव आणि नाव वाढवण्यास मदत करेल. राहूच्या संक्रमणामुळे तुम्हाला परदेशी सहलींवर जाण्याची संधी मिळू शकते, ज्यामुळे रोमांचक अनुभव आणि व्यापक क्षितिजे मिळतील. करिअरमध्ये बोलायचे झाले तर या महिन्यात कामाच्या ठिकाणी संधींचा एक रोमांचक लाट येण्याचे आश्वासन आहे. नफा मिळवण्याची शक्यता आहे आणि या महिन्यातील सकारात्मक ऊर्जेचा वापर करून तुम्ही नवीन उपक्रमांची योजना आखू शकता. तुमचे कठोर परिश्रम फळाला येतील आणि तुम्हाला आर्थिक वाढ दिसेल. मोठ्या पदासाठी प्रतिष्ठित ऑफर तुमच्याकडे येऊ शकते, म्हणून मेहनती राहा आणि स्वतःला संधीसाठी पात्र असल्याचे दाखवा. जर तुम्ही परदेशी प्रकल्पावर काम करत असाल तर वेळेवर कामे पूर्ण करा, ज्यामुळे तुमचे स्थान वाढेल आणि तुम्हाला योग्य आर्थिक फायदे मिळतील.
18 ऑक्टोबरपासून गुरुग्रहाच्या उन्नतीनंतर शिक्षण, वैद्यकीय ज्ञान आणि व्यवस्थापनाशी संबंधित क्षेत्रातील लोकांना नवीन प्रकल्पांमधून वाढ आणि यश मिळेल. सरकारी नोकरीचा शोध या महिन्यात संपू शकतो. जरी 17 ऑक्टोबरपासून सूर्य कमकुवत झाल्यामुळे काही अनपेक्षित अडथळे येऊ शकतात. आधीच नोकरीत असलेल्यांना उच्च पद आणि योग्य ओळख मिळू शकते. वरिष्ठांशी चांगले संबंध ठेवा, जेणेकरून तुमचे कौशल्य लक्षात येईल आणि तुम्ही इच्छित असलेल्या पगारवाढीसाठी तुमचा विचार केला जाईल. तथापि केतूच्या गोचरासह तुमचे नोकरीशी संबंधित प्रवास वाढणार आहेत, म्हणून तुमच्या बॅगा पॅक करा आणि तयार ठेवा. Meen rashi, या महिन्यात हृदयाच्या बाबतीत किंवा प्रेमाच्या बाबतीत संयम आणि समजूतदारपणा आवश्यक आहे. तुमच्या आणि तुमच्या प्रियकरामध्ये काही मानसिक समस्या निर्माण होऊ शकतात आणि तुमच्या जोडीदाराला त्या सर्वांपासून दूर जाण्यासाठी थोडा वेळ लागू शकतो. या गोंधळलेल्या काळात तुम्ही दोघेही संयम आणि समजूतदारपणा दाखवा. जर तुम्ही तुमचे मन कोणाशी तरी शेअर करण्याचा विचार करत असाल तर 18 ऑक्टोबर नंतर तसे करा आणि तुम्हाला अपेक्षित उत्तर मिळण्याची शक्यता आहे. नातेसंबंधात असलेल्यांसाठी तुमचा जोडीदार शैक्षणिक कामांकडे आकर्षित होऊ शकतो आणि यावेळी त्यांचे ज्ञान आणि कौशल्य वाढवू इच्छितो. विवाहितांच्या आयुष्यात सुधारणा होईल, ज्यामुळे त्यांचे दिवस गोड होतील. तथापि जर तुम्ही नवीन विवाहित असाल तर तुमच्या जोडीदाराला त्यांना समजून घेण्यासाठी वेळ द्या, अन्यथा 9 ऑक्टोबर नंतर शुक्र ग्रह कमकुवत असल्याने त्यांच्यात नाराजी निर्माण होऊ शकते. अहंकाराचे कलह डोके वर काढू शकतात, परंतु भांडणात अडकणे टाळा, विशेषतः 17 ऑक्टोबरपर्यंत. त्याऐवजी तुमचे बंधन जोपासण्यावर लक्ष केंद्रित करा. एकंदरीतच पाहता Meen राशीसाठी हा महिना उत्तम असेल.